The Institute of Company Secretaries of इंडियाने औद्योगिक व शैक्षणिक क्षेत्रात नाविन्यता व उत्कृष्टता आणणाऱ्या अनेक कार्यक्रमांची व उपक्रमांची घोषणा केली. आंतरराष्ट्रीय परिषदांचे आयोजन करण्यापासून ते विविध प्रकारचे उपयोगी कार्यक्रम सुरू करण्यापर्यंत कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि सामाजिक जबाबदारीचे भविष्य घडवण्यात I C S I आघाडीवर आहे. I C S आयचे अध्यक्ष सी एस बी नरसिम्हन यांनी अलीकडेच संस्थेतील नवीन धोरणे आणि उपक्रमांची माहिती पत्रकार परिषदेत दिली. बदलत्या नियामक वातावरणाशी आणि तांत्रिक प्रगतीशी जुळवून घेण्याच्या महत्त्वावर जोर देऊन नरसिम्हन यांनी त्यासाठी लागणारी कौशल्ये व गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने I C S आयची विविध धोरणे, मानके व कायदे याविषयी वचनबद्धता स्पष्ट केली. I C S आयने अलीकडेच पाच आणि सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सिंगापूर येथे बिल्डिंग रेझिलियंट आणि सस्टेनेबल इकॉनॉमीज या थीमवर आधारित तिसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन यशस्वीरित्या केलं होतं. या परिषदेने मान्यवर सरकारी अधिकारी, व्यावसायिक, कॉर्पोरेट नेते, शिक्षण तज्ज्ञ आणि नियामकांसह विविध भागधारकांना एकाच व्यासपीठावर आणले होते. A I A M L, E S G, D E and I, non financial reporting and board effectiveness यासारख्या महत्त्वाच्या विषयांचा समावेश करून समृद्ध चर्चा, लवचिक आणि शाश्वत अर्थव्यवस्थेच्या उभारणीसाठी या परिषदेत विचारमंथन करण्यात आले. विविध क्षेत्रातील महिलांच्या अमूल्य योगदानाची दखल घेऊन I C S आयने बावीस तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बंगळुरू येथे दुसऱ्या राष्ट्रीय महिला परिषदेचे आयोजन केले होते. स्त्री नेतृत्वाला प्रेरणा द्या, प्रगतीचा वेग वाढवा या थीम अंतर्गत या परिषदेचे उद्दिष्ट महिला नेत्यांना प्रेरणा देणे आणि सक्षम करणे. लैंगिक समानता आणि समावेश यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर या परिषदेत चर्चा करण्यात आली. न्याय वितरण सुलभ करण्यासाठी आणि सामाजिक प्रशासन बळकट करण्याच्या आपल्या ध्येयानुसार I C S आयने राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मध्यस्थी आणि सलोख्याच्या समर्थन देण्यासाठी नोएडा, उत्तर प्रदेश येथे आंतरराष्ट्रीय ए डी आर केंद्राची स्थापना केली. याव्यतिरिक्त भारतातील सामाजिक लेखापरीक्षण आणि प्रभाव मूल्यांकनाचे वाढते महत्त्व ओळखून संस्थेने सामाजिक लेखापरीक्षकांच्या संस्थेचे उद्घाटन केल्याची माहिती नरसिम्हन यांनी दिली. Institute of Company Secretaries of India ही भारतातील कंपनी सचिवांच्या व्यवसायाचे नियमन आणि विकास करण्यासाठी कंपनी सेक्रेटरीज कायदा एकोणीसशे ऐंशी अंतर्गत स्थापन केलेली एक प्रमुख व्यावसायिक संस्था आहे. भारत सरकारच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत I C S I उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करण्यासाठी आणि सदस्य आणि विद्यार्थ्यांसाठी उच्च दर्जा स्थापित करण्यासाठी समर्पित असल्याचंही त्यांनी सांगितलं.
हमने इस बार, so we have two segment. One is the company secretary employment, then next one is the company secretary in practice. जो practicing company secretary के लिए हर साल एक national program होता है, and this year the program is going to be done in Ayodhya on the fourteenth and fifteenth of June. So we expect about three hundred to four hundred of our members participating in it. Apart from the P C S conference national, we also have a national convention. करीबन अठारह सौ दो अठारह सौ से लेके दो हज़ार मेंबर्स अटेंड करते हैं वो कॉन्फ्रेंस के लिए, and this year that is going to be held in the city of Mumbai. Recently, we also had the second International Women's Conference that was held in in in, in uh, Bangalore. Uh, International Women's Day is on the eighth of March. So in the month of March, we conduct one program to commemorate the the uh, the significance of the women. I want to highlight one more aspect. आजकल हमारी जो टोटल मेंबर्स है, nearly forty-nine percent are female members. As I mentioned, we had the third international conference, second women's conference हो गया था. Now, आपने सुना होगा तो the government of India has passed a bill called the mediation bill. Mediation bill माने आप the, the, the जो भी को, कोई डिस्प्यूट आता है बिटवीन पार्टीज, इमीडिएटली कोर्ट में जाना पड़ता है. सो कोर्ट में बहुत टाइम लगता है सोल्यूशन मिलने के लिए. जो Supreme Court judge, Chief Justice himself was on record that कोई फ्रेश केस नहीं फाइल होगा, जितनी केस ऑलरेडी फाइल हो गया उसको सुलझाना करने के लिए ट्वेंटी थाउजेंड फिफ्टी तक हो जाएगा. That means इतना जल्दी होने का गुंजाइश नहीं है, and therefore we need to unclog the courts. जो कोर्ट्स में केस आ रहा है उसको कम करना है. How can you make it? तो क्या करना है? They are now made it mandatory for every agreement between two parties, there should be a clause for mediation. जो आप आपस में मिलके you find a solution to the dispute. If you then also go for arbitration. Arbitration आप जानते हो, there is a third party who is sitting on judgment. It is not a court, but the judgment is faster. Within one year case close हो जाता है. So you don't have to run to the court, adjournment करो, ये करो, वो झंझट ही नहीं रहता है. So they have passed this parliament, and therefore there is a great, and we our course also provides for uh, uh, knowledge being shared on arbitration. Now this is important, and therefore we found that sooner or later this is going to gain traction. We are converting some of the office spaces in the chapters into arbitration center, and the first I C S I, International Arbitration Center, was opened in uh, Delhi, in Noida, on the twenty-ninth of February through the hands of the former Chief Justice of the country, Mister Sadasivam, Honorable Justice Sadasivam. Similarly, we are planning to have centers in some of the larger chapters like Bangalore, like Hyderabad, like Calcutta. इन तीन जगह पे हमारे पास बड़ा जगह है जिसमें हमको इंटरनेशनल ए डी आर सेंटर खोलने के लिए गुंजाइश है. तो हम लोग अगर सक्सेसफुल हो जाएगा एक set, then we will start opening up over there.